म्हणतात ना, राजे महाराजे तर खूप झाले या जगात, पण सम्राट चक्रवर्ती एकच झाला, तो म्हणजे सम्राट अशोका. अशोकांबद्दल असं म्हटलं जातं की ज्यांच्या साम्राज्याचा विस्तार इतका प्रचंड होता की जवळपास संपूर्ण भारतीय उपखंड एका साम्राज्याखाली इराणपर्यंत विस्तारित होतं. हा जम्बूद्वीप म्हणजेच भारताचा तो सुवर्ण काळ म्हटला जात होता. त्यावेळेस भारताला सोने की चिडिया म्हणून ओळखलं जात होतं. सम्राट अशोका यांनी कलिंगा युद्धात झालेल्या हिंसेनंतर बुद्ध धम्माची दीक्षा घेतली आणि संपूर्ण जगभर बुद्ध धम्माचा प्रसार आणि प्रचार केला. बदलापूर पश्चिम येथील बेलवली येथे सम्राट चक्रवर्ती अशोका यांची जयंती भारतीय बौद्ध महासभेच्या आयोजनाखाली पार पडली. या कार्यक्रमाला मुख्य मार्गदर्शन हे डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांनी केले. यावेळी लहान मुलांनी भारतातील बौद्ध स्तूप निर्माण करत भारताच्या ऐतिहासिक वारसाचे जतन करण्याचा प्रयत्न केला. यावेळी राजरत्न आंबेडकर यांनी जनतेला संबोधित करत सम्राट अशोका यांचे विचार जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. यावेळी डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांनी माध्यमांशी संवाद देखील साधला. काय म्हणाले आंबेडकर, चला तर पाहूया ठळक वार्ताचा हा खास रिपोर्ट. प्रतिनिधी अनिकेत सोनावणे, ठळक वार्ता, बदलापूर. सर, आज चक्रवर्ती सम्राट अशोका यांची बदलापूर शहरात जयंती झाली. किती महत्वाचे अशोका यांचे विचार जनसामान्यांपर्यंत पोहोचण्यासाठी?
मला वाटतं सम्राट अशोकांची जयंती बदलापूरमध्ये होते खरंच देशासाठी खूप महत्त्वाची घटना आहे, कारण ज्या सम्राट अशोकाचं राजमुद्रा या देशाने स्वीकारली ती जयंती होणं अत्यंत गरजेचं आहे. आणि खरं बघायला गेलं तर हे शासनाच्या माध्यमातून व्हायला हवं, देशाच्या सरकारच्या, भारत सरकारच्या माध्यमातून व्हायला हवं. आणि आजही सम्राट अशोकाची अर्थनीती या देशाला अत्यंत गरजेची आहे. ज्या आपण ऐकतो लहानपणापासून जी गाणी ऐकलीत की सोने की चिडिया म्हणून या देशाची ओळख होती, तो सम्राट अशोकाचा कालखंड होता. आणि म्हणून सम्राट अशोकाची अर्थनीती असेल, धम्मनीती असेल, नैतिकता असेल, ती आज या देशाला अत्यंत गरजेची आणि खास करून या देशाच्या राज्यकर्त्यांना सम्राट अशोकाची नीती जाणणं अत्यंत गरजेचं आहे.